अष्टशील उपोसथ दिवस दिनांक 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी सायंकाळी 05.00 ते रात्री 07.30 या वेळेत नियोजित श्रावस्ती बुद्ध विहार, राजरत्न सोसायटी, साक्री रोड, धुळे येथे मोठ्या प्रमाणात उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत उत्साहात कार्यक्रम संपन्न. पुष्प, दीप, सुगंधी पूजा. 1. आयुष्मान आनंद शिंदे (मैत्रेय आनंद) बुद्ध धम्म प्रचारक. 2. आयुष्मान डॉ.दिपक शेजवळ, कार्यक्रमाचे उद्घाटक. उपोसथ अष्टशील. आयुष्मान आनंद शिंदे (मैत्रेय आनंद) बुद्ध धम्म प्रचारक. वंदना व सुत्त पठण. सर्व आयुष्यमानिनी शालिनीताई सोनवणे, सिंधुताई शेजवळ, रंजनाताई चव्हाण, पल्लवीताई वाघ, मिनाताई गरुड, मनिषाताई वाघ, अर्चना ताई पानपाटील सर्व श्रावस्ती महिला मंडळ. परिचय व सूत्रसंचालन आयुष्यमानिनी जयश्रीताई वाल्हे यांनी सर्वांचे शब्द सुमनांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे उद्घाटन आयुष्मान डॉ.दिपक शेजवळ, उद्घाटन पर मनोगत. विषयावर बुद्ध संदेश. भन्ते त्यागमूर्ती आई रमाबाई भीमराव आंबेडकर या विषयावर आयुष्मान आनंद शिंदे (मैत्रेय आनंद) बुद्ध धम्म प्रचारक यांनी विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. खिरदान. 1. आयुष्मान रमेश तुकाराम थोरात, आयुष्यमानिनी सीमा रमेश थोरात. 2. आयुष्मान रवींद्र काशीनाथ ढिवरे, आयुष्यमानिनी नलिनी रवींद्र ढिवरे यांनी केले. विशेष उल्लेखनीय कार्य. नियोजित श्रावस्ती बुद्धविहार, राजरत्न सोसायटी, साक्री रोड, धुळेसाठी आयुष्यमानिनी पुष्पाताई निकम यांनी बौद्ध धम्माचे समर्थक असलेल्या इतर समुदायातील महिलाकडून गोळा केलेले दान रुपये 6445 6445 श्रावस्ती बुद्ध विहार समितीकडे जमा केले. समारोप. धम्मपालन गाथा, आशीर्वाद गाथा, सरणत्तय पठण करून कार्यक्रमाचा समारोप झाला. बुद्ध धम्म संघ सर्व मूलनिवासी बहुजन महापुरुषांच्या बलाने सर्व उपस्थितांचे मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. नमो बुद्धाय. जय भीम. आनंद शिंदे (मैत्रेय आनंद) बुद्ध धम्म प्रचारक.